नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण मस्त अशा दोन प्रकारच्या सुरळीच्या वड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, अगदी योग्य प्रमाण इथे आज मी सांगितलेलं आहे. अगदी झटपट बनवून तयार होणाऱ्या ह्या सुरळीच्या वड्या आहेत. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. दोन यामध्ये मी व्हेरिएशन केलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यावर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. तर बघू शकाल छान अशा मस्त योग्य प्रमाणात इथे आज आपण दोन प्रकारच्या सुरळीच्या वड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात, घरच्याच साहित्यात बनवून तयार होतात. जरूर अशा पद्धतीने ह्या तुम्ही करून बघा. कशा करायच्या पटकन सुरुवात करूयात. इथे एक मिक्सिंग बोल घेतलाय, त्यामध्ये एक वाटी आपल्याला आंबट दही घ्यायचं आहे. तर हे एक वाटी दही सुरुवातीला यामध्ये घालून घेतेय आणि हे दही छान असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्हिस्करच्या साहाय्याने दोन ते तीन मिनिटं छान फेटून घ्यायचं, क्रीमी करून घ्यायचं. बघू शकाल छान असं क्रीमी झालेलं आहे. यामध्ये आता एक वाटी बारीक बेसन घालायचं. बेसन आता दह्यासोबत मिक्स करून घ्यायचं. एक वाटी बेसन आणि एक वाटी दही हे अगदी योग्य प्रमाण आहे. हे मिक्स करून झालं. आता बघू शकाल मिश्रण खूप घट्ट आहे. यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला इथे दोन वाट्या पाणी मी यामध्ये घालून घेतेय. अगदी पाण्याचं अचूक प्रमाण असणं अतिशय गरजेचं आहे सुरळीची वडी तयार करण्यासाठी. तर सुरुवातीला दोन वाट्या पाणी यामध्ये मी घात घालून घेतलंय आणि सतत ढवळत आपल्याला बेसनाच्या गुठळ्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या आहेत. गुठळ्या अजिबातही होऊन द्यायच्या नाहीत. दोन वाट्या झालं की आता अजून अर्धी वाटी पाणी इथे मी घालतीये. म्हणजे एक वाटी बेसन, एक वाटी दही आणि अडीच वाट्या पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. व्यवस्थित घुसळवून घ्यायचं. बघू शकाल अजिबातही बेसनाच्या इथे गुठळ्या मी राहून दिलेल्या नाहीयेत आणि अशा पद्धतीचं कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण तुमचं बनवून तयार झालं पाहिजे. मस्त. यामध्ये आता एक चमचाभर हळद घालायची आणि एक चमचाभर आलं आणि मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे तो घालूयात. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. मस्त. बघू शकाल छान असं इथे हे मिश्रण बनवून तयार झालंय. आता गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, गॅस अजिबातही चालू केलेला नाही. आता गाळणी घ्यायची आणि गाळणीच्या साहाय्याने हे पॅनमध्ये मिश्रण आपल्याला संपूर्ण गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून आल्याचे आणि मिरचीचे तुकडे दाताखाली येणार नाहीत. मस्त. बघू शकाल हे व्यवस्थित मी गाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित गाळून घेतले.
मस्त. आता गॅस चालू करायचा आणि हे मिश्रण सतत ढवळत आपल्याला एक ह्याला दाटसर कन्सिस्टन्सी येईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. स्लो टू मीडियम आचेवरती हे मिश्रण सतत ढवळत आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघू शकाल साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर हे मिश्रण लगेचच दाटसर व्हायला सुरुवात होते, बघू शकाल. आणि सतत इथे आपल्याला गुठळ्या बेसनाच्या मोडत मोडत हे मिश्रण छान असं शिजवून घ्यायचं आहे. बघू शकाल साधारण पाच मिनिटं झालेली आहेत आणि हे मिश्रण छान असं दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे. सतत ढवळणं गरजेचं आहे. सात ते आठ मिनिटं झालं झाली की बघू शकाल छान अशी ह्या मिश्रणाला ग्लॅ ग्लेज येते, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आता चेक करूयात. तर इथे एक ताटली घेतली आहे, ताटलीला हे मिश्रण थोडंसं आपल्याला असं पसरवून घ्यायचं आहे आणि गार होण्यासाठी हे मिश्रण साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपल्याला पॅनमधलं मिश्रण सतत ढवळत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघू शकाल हे मिश्रण हाताला चिकटतंय आणि ह्याची अजिबातही इथे सुरळीची वडी किंवा फोल्ड होत नाहीये, म्हणजेच मिश्रण तयार झालं नाही. थोड्या वेळ अजून शिजवून घ्यायचं आणि जोपर्यंत हे बघा अशा पद्धतीची ही वडी तुमची हो-, बनवून तयार होत नाही तोपर्यंत छान असं हे मिश्रण शिजवून घ्यायचं. आता छान अशी ह्याची वडी पडतीये. तर इथे आता एक थाळी घेतलेला आहे, यावरती तेल ग्रीस करून घेतलेलं आहे आणि आता हे मिश्रण गरम गरम असतानाच ही प्रोसेस आपल्याला अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. हे मिश्रण व्यवस्थित थाळ्याला अशा पद्धतीने एकाच डिरेक्शनमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं. ही प्रोसेस एकदम आपल्याला फास्ट करून घ्यायची आहे, अजिबातही मिश्रण गार होऊन द्यायचं नाही. आता थाळ्याला व्यवस्थित हे मिश्रण लावून घेतलेलं आहे. तशाच पद्धतीने दुसऱ्या थाळ्याला सुद्धा हे मिश्रण व्यवस्थित मी एकाच डिरेक्शनमध्ये अशा पद्धतीने लावून घेतेय, बघू शकाल पसरवून घेतेय. मस्त छान असा पातळसर लेयर देऊन घ्यायचा. दोन्ही थाळ्यांना व्यवस्थित हे मिश्रण लावून घेतलंय. आता एका थाळ्यावरती इथे माझ्याकडे खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी आहे, तर ही चटणी सुरुवातीला यावरती घालून घेऊयात. मस्त अतिशय सुंदर चव लागते. ही चटणी थोडीशी अशी दाबून घ्यायची. मस्त. आता हे मिश्रण गार करून घ्यायचं. त्यानंतर दुसऱ्या थाळ्यावरती सुकं खिसलेलं खोबरं यावरती घालतीये. तुम्ही ओल्या नारळाचा चव जरी घातला तरी सुद्धा चालणार आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती घालून घेतीये, बघू शकाल अशा पद्धतीने. आता दोन्ही मिश्रण गार करून झाले की बघू शकाल इझिली ह्या वड्या इथे अशा कट होत आहेत. अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने या वड्या आपल्याला अशा कापून घ्यायच्या आहेत.
त्याचप्रमाणे आडवा एक देखील मी कट मारून घेतेय. मस्त. आता बघू शकाल अशा पद्धतीने ही वडी आपल्याला व्यवस्थित अशी फोल्ड करून घ्यायची आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त इझिली फोल्ड होतीये. बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आणि मिश्रणावरती ग्लेज बघू शकाल काय सुरेख आलेली आहे. तर इथे आपली ही पहिली सुरळीची वडी बनवून तयार झाली. बघू शकाल काय सुरेख दिसतीये. आणि शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटण्या चटणीमुळे ही वडी अतिशय खाण्यास सुंदर लागते, चविष्ट लागते. बघू शकाल अशाच पद्धतीने सर्व ह्या सुरळीच्या वड्या मी इथे पाडून घेतेय. मस्त इझिली फोल्ड होत आहेत, बघू शकाल, अगदी योग्य प्रमाण आहे. मस्त आणि किती सुंदर दिसतीये, पातळसर झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. अशाच पद्धतीने ज्या दुसऱ्या थाळ्याला आपण दुसरं मिश्रण लावून घेतलेलं होतं अशाच पद्धतीने ह्याच्या देखील सुरीने आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात. मस्त अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि दोन्ही पण प्रकार अतिशय सुंदर आहेत. अशाच पद्धतीने ह्याची सुद्धा आपण ही सुरळीची वडी पाडून घेऊयात. बघू शकाल इझिली छान अशी फोल्ड होतीये आणि ग्लेज बघू शकाल काय सुरेख आलेली आहे. मस्त. तर ही दुसरी पण सुरळीची वडी आपली बनवून तयार झाली. मस्त अतिशय सुंदर होतात, झटपट बनवून तयार होतात. जरूर अशा पद्धतीने ह्या दोन्ही पण वड्या तुम्ही करून बघा, किती सुंदर दिसतायत बघू शकाल इथे तुम्ही. आणि चवीला अतिशय भन्नाट लागतात आणि अगदी हे अचूक प्रमाण मी इथे आज दिलेलं आहे. मस्त. तर इथे दोन्ही पण प्रकारच्या सुरळीच्या वड्या बनवून तयार केलेल्या आहेत. आता ह्या अजून छान चवीला लागाव्यात म्हणून तडका देऊन घेऊयात. तर तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर एक चमचाभर पांढरे तीळ घालायचे आणि ही खमंग फोडणी आपल्याला या सुरळीच्या वड्यांवरती घालून घ्यायची. त्याची चव अतिशय सुंदर उतरते, त्याच्यामुळे हा तडका अजिबातही स्किप करू नका. मस्त वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आहा, काय सुरेख दिसतीये बघू शकाल. जरूर अशा पद्धतीने ह्या वड्या तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन Purva's Recipe Marathi ला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.